आमदाराने बऱ्याच दिवसापासून तुम्ही जर बघितले तर आमसभा लावायला पाहिजे. कोरोनानंतर आजही प्रत्येक वर्षी पावसाळी अधिवेशनाच्या आधी आमसभा होते आणि आमसभेमध्ये जनतेकडनं प्रश्नांना उत्तरं दिली जातात. अधिकारी असतात, प्रत्येक डिपार्टमेंटचा अधिकारी येतो आणि त्या अधिकाऱ्याला याच्या आधी असलेली जी परंपरा तुम्ही जर बघितली तर तो PWD असू दे, कृषी खाता असू दे किंवा सगळ्या खात्यांच्या आधी प्रमुख आधी HODला बोलवलं जाते आणि तालुक्यातल्या सगळ्या लोकांना, सरपंचांना त्या आमसभेचं निमंत्रण दिलं जाते, तालुक्यातल्या प्रमुख लोकांना त्याचं आमसभेचं निमंत्रण दिलं जाते आणि आपले असलेले प्रश्न किंवा आगामी मार्च बजेट अधिवेशन असू दे किंवा पुरवणी अर्थसंकल्प असू दे, ह्याच्यामध्ये विकासाची काही कामं समाविष्ट करता येतात का, किंवा जनतेचे असलेले काही प्रश्न असतात किंवा तुम्हाला या वर्षीचं खताचं नियोजन कसं केलं पाहिजे, बियाण्यांचं नियोजन कसं केलं पाहिजे, ह्याचा संपूर्ण आढावा त्या आमसभेमध्ये घेतला जातो. परंतु कोरोनापासून ह्या भागामध्ये एकही आमसभा झाली नाही आणि त्याचा फटका लोकांच्या विकास कामांवर सातत्याने बसत असतो. आणि HODंची ज्या पद्धतीने तुम्ही भाताचं खरीपाचे नियोजन बैठक करायला पाहिजे आणि त्या खरीपाच्या नियोजनाच्या बैठकामध्ये शेतकऱ्यांचे काही प्रतिनिधी बोलवले पाहिजेत का किंवा शेतकरी बोलवले पाहिजेत किंवा त्यांच्या असलेले कार्यकर्त्यांना बोलवून ना एक खरीपाचं नियोजन केलं पाहिजे, आमसभेचं नियोजन असतं ते केलं पाहिजे. कुठे पावसाळ्यात जायला रस्ता नाही का, कुठे नाल्यावरनं जायला लागतं का, कुठे नाला क्रॉस करायला विद्यार्थ्यांना कुठे अडचण आहे का, गावाला कनेक्टिव्हिटी कुठे हे होते का, किंवा आरोग्याची समस्या कुठे निर्माण होणार आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला जातो आणि तो गेल्या ह्याच्यापासून कुठल्याही पद्धतीने घेतलं जात नाही. तालुक्याची जी आढावा बैठक व्हायला पाहिजे ती आमदारांनी घ्यायला पाहिजे, खासदारांनी घ्यायला पाहिजे किंवा यांनी तशा पद्धतीने आपल्या तालुक्याला 2 खासदार आहेत आणि 3 आमदार आहेत या तालुक्यामध्ये, परंतु तशा पद्धतीने नियोजन करताना कुठेही आपल्याला दिसत नाही आणि त्याचा फटका विकासाला निधी भरपूर दिसत असेल, परंतु खऱ्या अर्थाने विकासापासून आपण कोसो मैल दूर आहे. ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे किंवा ज्या मूलभूत समस्या आपल्या आहेत त्याच्यावर काम व्हायला पाहिजे ते प्रामुख्याने होताना दिसत नाही.